नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. बीड प्रतिनिधी दादासाहेब नन्नवरे. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या वासनांध विजय पवारचे अनेक कारनामे होणार उघड. बीड येथील उमाकिरण शिक्षण संकुलनामध्ये प्रोफेशनल क्लासेसचा संचालक विजय पवार यांनी अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत केलेल्या लैंगिक गैरवर्तणुकीमुळे बीडमध्ये प्रचंड खळबळ निर्माण झालेली आहे. बीडमधील पांगरी रोड येथे उमाकिरण नावाचे संकुलन आहे. या संकुलनामध्ये अनेक नामांकित क्लासेस आहेत आणि या सर्व क्लासेसच्या संचालकाचं नेतृत्व हा विजय पवार नावाचा इसम करत आहे. तो शिक्षण क्षेत्रातला दादा समजला जातो, कारण शिक्षण क्षेत्रामधून त्यांनी प्रचंड माया जमा केलेली आहे. किमान 400 ते 500 कोटी रुपये एवढी प्रॉपर्टी त्याने जमा केलेली असून प्रत्येक वर्षी साधारणपणे 5,000च्या पेक्षा जास्त विद्यार्थी त्याच्या क्लासेसमध्ये शिक्षण घेत असतात. प्रति विद्यार्थी 70 ते 80 हजार रुपये एवढी फीस पे करत असतात आणि या फीसमधून त्याला वार्षिक उत्पन्न अंदाजे 36 कोटी रुपये इतकं मिळत आहे. त्यामुळे पैशाच्या जोरावर इतर क्लासेसवाल्यांनासुद्धा तो जेरीस आणून अनेक वैयक्तिक क्लासेस चालू करणाऱ्याचे क्लासेससुद्धा ते बंद करणे किंवा त्यामध्ये पार्टनरशिप मिळवणे हे तर याचे डाव्या हातचे काम होते आणि अनेक कारनामे तो करत असे. हे काळे कृत्य झाकण्यासाठी तो राजकीय आणि सामाजिक संपर्कात नेहमी असायचा. आजपर्यंत याच विजय पवारने सामाजिक व्यासपीठाचा वापर आपल्या या काळ्या कृत्यासाठी मोठ्या शिताफीने केल्याचे दिसून येत आहे. या राज्याचं एक मोठं व्यक्तिमत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा जेव्हा बीडला यायचे तेव्हा तेव्हा याच विजय पवारला त्यांचा पहिला पास असायचा. मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोजदादा जारंगे पाटील यांच्या बीडमधील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करत असायचा. त्यातून तो समाजाच्या आड आपले सर्व धंदे लपवत असायचा, आपली दुकानदारी चालवायचा. विशेष दखलपात्र बाब म्हणजे त्यानं कधीही एखाद्या मराठा समाजाच्या गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी एक रुपयाचीही मदत किंवा सवलत केली नाही. तो पैशाच्या पुढे कसला समाज आणि कसली गरिबी, त्याला फक्त हवा होता तो पैसा आणि या पैशाच्याच माजातून वासनांध झाल्याची चर्चा संपूर्ण बीड शहरामध्ये आहे. मनोज जारंगे पाटील, शरद पवार, जयंत पाटील, बजरंग सोनवणे यांच्यासारख्या राजकीय हस्तीबरोबर त्याचा असणारा सहवास आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोमुळे उलटसुलट चर्चा शहरामध्ये असल्याचे दिसून येते. इतकेच नाही तर अनेक सरकारी अधिकारी यांनाही ब्लॅकमेल करून, धमकी टाकून, धमकावून, राजकीय वरदहस्त असल्याचे भासवून खंडणीची मागणी करत असल्याचीही चर्चा सध्या दबक्या आवाजात होत आहे. आपण पाहूयात काय आहे पीडित मुलीची तक्रार. पीडित अल्पवयीन मुलगी ही 17 वर्षाची असून बीडच्या शिवाजीनगर ठाण्यात तिने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर झाला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 74, 75, 76, 78 व 3(5) सह कलम 8, 9, 10, 12 पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. तक्रारीत पीडितेने गंभीर आरोप करत प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हे त्या मुलीला क्लास संपल्यानंतर एकटीला गाठून बाजूला बोलवायचे किंवा केबिनमध्ये बोलवून बॅड टच करायचे, किस घ्यायचे, अशा पद्धतीचा आरोप या अल्पवयीन मुलीने केला.
इतकेच नाही तर विजय पवारच्या इंग्लिश स्कूलमधील अनेक कर्मचारी देखील अत्यंत त्रस्त असून त्यांना पण हा विजय पवार नावाचा इसम प्रचंड त्रास देत असे, सॅलरी वेळेवर देत नसे, अनेक गैरकृत्ये करत असल्याचे बोलले जात आहे.
ज्या ठिकाणी हे दुष्कृत्य केले जायचे त्या ठिकाणचे CCTV अनेक दिवसाने बंद असल्याचे दिसून आले आहे.
बीडमधील सामाजिक संघटनाने या घटनेच्या निषेधार्थ 28 जून रोजी शैक्षणिक बंद ठेवण्याचे आवाहन केले असून या पवार नावाच्या इसमाला ताबडतोब अटक करून कठोर कठोर कारवाई करावी, तसेच याच्या उत्पन्नाची चौकशी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमार्फत करून त्याला आळा घालावा अशा प्रकारची मागणी केली आहे.